साडीचा योग्य रंग जर आपण निवडला तर संपूर्ण लुक खुलून दिसतो, पण जर रंग चांगला नसेल तर साडी कितीही महागडी घ्या तरी ती चांगली दिसतच नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला असे सात कलर सांगणार आहे ज्या कलर्समध्ये साड्या एकदमच सुंदर आणि एक्सपेन्सिव्ह देतात आणि खूप क्लासी त्यांना लुक येतो. हे कलर्स नेमके कोणते जाणून घेऊयात. Number one, dark purple. साडीमध्ये डार्क पर्पल कलर जर तुम्ही घेतला तर हा कलर खूपच सुंदर दिसतो आणि याचा लुक अगदी युनिक दिसतो. सिल्क, शिफॉन, जॉर्जेट, बनारसी अशा प्रत्येक फॅब्रिकमध्ये तुम्हाला या रंगाच्या साड्या नक्की मिळतील. Number two, emerald green. Emerald green कलरची साडी खूपच सुंदर दिसते आणि खूप उठून सुद्धा दिसते. या कलरची साडी तुम्हाला प्रत्येक फॅब्रिकमध्ये पाहायला मिळेल, पण या रंगाची सिल्क साडी जास्त सुंदर दिसते. म्हणूनच सिल्क सोबत तुम्ही जॉर्जेट फॅब्रिकमधली साडी सुद्धा घालू शकता किंवा स्टोन साडी सुद्धा या रंगामध्ये खूप सुंदर दिसते. Number three, royal blue. Royal blue colour as the name suggest हा रंग स्वतःमध्येच रॉयल आणि खास आहे, राईट? सो हा कलर काठपदराच्या साडीमध्ये सुद्धा सुंदर दिसतो आणि पार्टीवेअर साडीमध्ये सुद्धा खूपच उठून दिसतो. Number four, rich burgundy. Burgundy हा कलर असा आहे जो सगळ्या स्किन टोन्सवरती खूप सुंदर दिसतो. हा कलर सुद्धा कोणत्याही प्रकारच्या साडीमध्ये अवेलेबल असतो आणि कोणत्याही प्रकारच्या साडीमध्ये हा कलर छानच दिसतो. Number five, golden colour. Golden कलरची साडी नेहमी रिच लुक देते. यामध्ये पार्टीवेअर साडीचा ऑप्शन आहे आणि ट्रेडिशनल साडीचा सुद्धा ऑप्शन आहे. तुम्ही बघितलंच असेल की अभिनेत्री रेखा या बऱ्याचदा गोल्डन साडी नेसतात, जी त्यांच्यावरती खूपच सुंदर दिसते. मध्यंतरी जान्हवी कपूरचा सुद्धा गोल्डन साडीमधला लुक तिच्या फॅन्सना खूप आवडला होता. सो हा कलर तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि तुमचा जर वॉर्म अंडरटोन असेल तर हा कलर तुमच्यावरती खूपच उठून दिसेल. Number six, copper colour. साडीमध्ये कॉपर कलर हा लुक खूपच युनिक दिसतो. या रंगाची साडी तुम्ही कोणत्याही फॅब्रिकमध्ये खरेदी करू शकता. या कलरमध्ये कांजीवरम साडी किंवा banarasi saree तर खूपच सुंदर दिसते. Number seven, silver colour. Silver आणि गोल्डन हे दोन असे कलर्स आहेत which can never go out of fashion, right? यामध्ये तुम्ही ट्रेडिशनल आणि वेस्टर्न अशा दोन्ही साड्या स्टाईल करू शकता, त्या खूप सुंदर दिसतात. तुमचा जर कूल अंडरटोन असेल तर सिल्वर कलर तुमच्यावरती खूप सुंदर दिसेल. अशा पद्धतीने साडीचे कोणते सात कलर्स आहेत जे खूप एक्सपेन्सिव्ह आणि रिच लुक देतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.